सकाळचे वाजले आता 5:30. काल गेलेलो जिकडे माशाची गरी लावलेली तिकडे आता पुन्हा एकदा जातोय. मासे लागलेत काय ते बघायला, बघूया. नदीत मासे पकडायला आलेले हो. हे बघा किती भेटलेत. आजच्या गावात परत लागलाय.
अरे जिता आहे ह्यो अजून.
नासाच लागला असेल बहुतेक.
जिता कसा काय?
सह्याद्री आणि प्रचितगड.
तो काय समोर हे दिसतंय तो.
तर नमस्कार मंडळी, माझं नाव निखिल सकपाळ. तर पुन्हा एकदा स्वागत करतोय अशा निसर्गमय ठिकाणीतून. समोर आहे प्रचितगड आणि खाली आहे शृंगारपूर. आणि आता चाललोय मासं पकडायला. सोबत मित्र आहेत. आईला रॉड बघ केवढा आहे. काय नाव तुमचं?
केतन राज.
राज. केवढा आहे. आता कुठं जायचंय मासं पकडाय?
धरण गड नदी धरणावर.
धरणावर? ओके. तर आम्हाला काय अनुभव नाही मासं पकडायचे, छोटे छोटे पकडलेले आहेत. पण आता यांचा अनुभव घ्यायचा आहे. बघूया किती मिळत आहेत काय ते.
चालेल,
यांच्यासोबत जायचं आहे. आविदाच्या गावातलेच सगळे. अचानक प्लॅन झालेला, अचानक भयानक. सो निघतोय आता. अरे आता तयारच असतो, याला काय सांगायला नको.
चला तुम्ही
अरे हे काय लागलाय काय ह्याच्यावर?
मासा लागलाय काय?
प्लास्टिकचं आहे काय? आकर्षित करायला माशांना.
आपल्याला नदीवर जायचंय, म्हणजे डॅमच्या वरच्या बाजूस.
हा
डॅम मध्ये आपण जात नाही, डॅम मध्ये जरा रिस्की असतं, शक्यतो जाऊ नये पावसातून वगैरे.
ओके.
आपण नदीला जातो आणि नदीलाही मासे पकडत असतो.
आम्ही जर इकडून ते आपला प्रसिद्धगडचा जरा जरा दाखव इकडून सह्याद्रीचा दरवाजा उघडा आहे रे कोणता तरी.
लाल परी आली, लाल परी.
डोंगराच्या टोकावरचं गाव आहे. आता इथून ते भारी
हा लगेच जातात रे.
ट्रेकिंगला सुरुवात झाली, आता खाली उतरत आहो. किती वेळ लागेल रे जायला?
15-20 मिनिट
15-20 मिनिटं. किती किलोमीटर आहे? 1-2 किलोमीटर.
नाही, किलोमीटर कमी आहे रे.
हा, पण ते खाली नदीच्या खोऱ्यात जायचं आहे ना.
खाली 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 खाली. हा
बघूया. वरतून आता येत होतो ना तेव्हा मस्त असा नजारा दिसत होता. म्हणजे महाबळेश्वरला वगैरे जाताना तुम्ही नजारा बघता ना जो घाटातून, तसा इथे वाईवाला.
वाईवाला.
म्हणजे डोंगरातून किंवा गावात असा ढग येताना दिसतायत. बराच असा घनदाट असा जंगल आहे. रस्त्यावरून पाणी वाहतंय बघा. पर्या पाऊस जास्त आला तर लय पाणी येत असेल. पाण्यातून जातोय आता. मस्त थंड थंड पाणी येतंय. जंगल एवढा मोठा आहे ना, रात्रीचा कोण फिरेल इथनं, एवढा घनदाट जंगल आहे. आणि अजून लय चालतोय. आता आता नदी ओढे लय भेटतात.
दगडी मारल्यावर काय इकडे मासे आहेत?
हा, इकडे येतील मासे आता. मासे येतील.
अच्छा, माशांना पलवत आहेत.
आपण इथे उभं राहूया इकडे त्या साईडला, इथे उभं राहू, इथे मासा तिथे
हा भागो मोहन क्या रे,
हा खाली खाली आहे, इथे उभं राहूया.
आमच्यावर नका मारू फक्त.
चला.
भेटलं भेटलं. काय भेटला?
खवले खवले.
एक दोन भेटले ना. मासे पकडण्याची टेक्निक बघा, वरनं दगडानी हाकलवणार मासे व इकडे भेटणार. कुठला या?
खवळी खवली.
कौली घेणार ना मग. दोन भेटले. परत दुसरीकडं जाला लावलेला आहे, वरनं हाकलवणार. अ माशावर
लागतंय काय? आहे आहे काय मासा?
आईला कसली निळीशार नदी आहे नाही.
नशीब नशिबावर विश्वास ठेवून
इकडे गल लावायचं आहे की
पण मेन काय होतं रे, सकाळी एवढी मेहनत करायची आणि सकाळी काय भेटलं नाही मग ते आयला वाया सगळं.
कसलं वाटतंय बघा
नदीला पण पाणी कमी आहे.
पाणी एकदम निळशार आहे, स्वच्छ पाणी. इकडं मासं पकडायला खोपाट सारखा केलेला आहे बघा, बसायला मस्त व्यवस्थित जागा वाटतोय. चूल पण पेटवायला. सीड पाणी एवढं शुद्ध आणि शार्प आहे ना, जबरदस्त. खड्डा इथं
नाही एवढा नाही, कातळ आहे.
आंघोलीला लय मजा आली नाही पण.
वरती जाऊया, वरती जाऊया.
गलाला मासा लागलाय इथलांडी. अगल आता रात्रभर ठेवणार ना,
हा,
बघूया कुठला मासा गावणार आहे. किती वाजता काढायला यायचा मग?
सकाळी 5:30 ला घरातून निघायला लागेल.
हा, म्हणजे दुसरी उजेडी परत काढायला यायला पाहिजे ना.
कुठं लावतो जाऊन? कसला वाहता पाणी आहे, इथं पोवायला किती मजा येईल माहिती आहे, पण भरपूर पाणी आहे. असा एवढा वाहता पाणी ना मी काश्मीरला बघितलेला. ग्लेशियरवरनं पाणी येत होता, वितळत पाणी. आता बघा कुठं जातोय तो गल लावायला. सकाळी 5:30 वाजता यायला पाहिजे इकडं गल काढायला. आणि इकडं
अरे
हा बोल.
भूक लागल्या माहित नव्हती म्हणून आम्ही आणलेला आहे लसूण चिवडा.
आम्ही नाही, आम्ही दोघांनी आणला तुमच्या काळजीपोटी.
आता पिशवी कोणी घेतला मग?
मी आणली हातात.
काय आता इथले इथे घेतली, वरनं खाली तिकडनं मधनं मी आणले.
खोटा बोल नको लगेच आम्ही आणला. अक्कल तरी होती का खायला लागल, भूक लागल, पाणी लागल.
तुला अक्कल होती काय?
आणला तुमच्यासाठी.
पाऊस आला, लवकर खोल, पाऊस आला.
हा
ए बापरे,
शेण शेणी आहे, शेण शेण कटू.
हा लाईट पण आहे.
मस्त मस्त.
पण मी अंदाज होतो
किती आले?
भरपूर आहे.
चला आता काय, आता काढले कपडे, फुल तयारी झालं, आता थोडी नाही बोलणार.
वा.
हा चिक्कार
ते येतील नंतर.
गल लावतोय तिकडं. गल लावायचे काम, बरेच गल, 10-12 गल लावलेले आहेत आतापर्यंत.
त्या आवाजावरून माहित पडतं ना.
तो इकडे गेलाय, इकडे सूर्य मावळतोय आता. वरती पाऊस पडतोय इकडे डोंगरात. इकडे या साईडला प्रचंड आहे, पण पाऊस पडतोय. आणि इकडे गल लावायला गेला. सकाळी बघू किती मासे मिळत आहेत ते. पाण्याला एवढी वाहताली आहे ना, पाणी वरनं कसला पेतोय, पण पाणी एकदम शुद्ध आहे, शुद्ध शुद्ध आहे. तिकडे जाऊ
येतो चल मी पण. नको.
नको, तू नको येऊ.
अरे चल रे. थंड आहे.
अरे जाम थंड आहे.
ए सतीशाला थंड लागतंय.
मस्तपैकी पोहलेलो आहे, आंघोळ केलेली आहे. आता घरी जाऊन आंघोळ करायला नको, कारण इथं मस्त पाणी पण शुद्ध आणि आंघोळीला पोहायला पण मजा आली. भारी. डोळे उघडे ठेवून पण पाण्यात बुडलो ना तरी आतला एकदम स्पष्ट दिसत होता. मासे पकडायला गेलेले मगाशी, वरतून मासे पकडून आलाय. किती आहेत रे वरती? लय भेटली मग तुम्हाला.
काय करून चांगले लागतात.
आयुष्य गावात लय भेटले.
मजा
ते खातात.
कालवण होईल मग. अविदा आता कधी फेरी मारायची?
काय 5:30 ला.
सकाळी.
हा
यो उठून घेऊ नाही तर मी मला उठवायचं नाही अजिबात.
याला उठवायचा आणि घेऊन यायचं.
हा
मला अजिबात उठवायचा.
तर आता घरी जातो आम्ही, मस्त फ्रेश होतो, कपडे वगैरे चेंज करतो.
मला उठवत असेल तर सकाळी कॉफी बनवायची माझ्यासाठी, मग उठून.
सकाळी उठून परत 5:30ला यायला पाहिजे इकडं. आता जायला वरती परत चढण आहे, अर्धा पाऊण तास लागेल.
कोपऱ्याला
बरोबर.
गेला रे.
आहे आहे आहे, हा बघ.
तो गेला वर.
गेला वर.
गेला, आता गेला.
हे बोललो वाघ आहे की काय, दगडीकडे बघतोय मी.
आहे त्याच्या मा.
नाही, इथूनच गेला उडी मारून मगाशी.
इथून कुठे पुढच्या?
इथून कुठे?
शुभ सकाळ मंडळी. सकाळचे वाजले आता 5:30. कालो काय आता उजाडा येईल.
म्हणजे समजलं, त्याने काय केलं, छत्री आणली घरी.
आता काल गेलेलो तिकडे माशाची गरी लावलेली, तिकडे आता पुन्हा एकदा जातोय.
त्याने काय केलं, आणलं ठेवला. हा, काही नाही,
मासे लागलेत काय ते बघायला, बघूया. आता इथून निघालोय, जाईपर्यंत उजाडी येईल.
वर ठेवला.
सगळे निघालेत. झोप पुरी झाली काय?
नाही, झोपायचं बरं.
आता परत झक मारून 2 किलोमीटर खाली उतरा नाही.
लगेच झोप उडून जाईल.
हा, त्याच्यात मरण कोणाचं आहे माहिती आहे? आमच्या तिघांच्यात त्याचा.
गाडीमध्ये उतरायला लागतंय.
चला तर परत एकदा जायचं आहे. कोण भेटेल? चेतन भेटेल ना आपल्याला?
केतन केतन.
केतन. केतन बोललेला डॉट 5:30 वाजता आम्हाला भेटा, जाऊन भेटायचं.
दुसरा एखादा व्हिडिओ चालू ना दुसरं.
टायमात हे पण तयार.
GoPro turn off.
हे बघा, मेन
चला. ते पण झोपायचं लोट लागले तर.
मेन खलाशी आपलं डॉट.
मंडळी, मित्र काल होते ना, ते बघा बरोबर डॉट 5:30 वाजता.
चला उजाडलाय, पक्ष्यांचा आवाज येतोय. सगळे जातो आता खाली. एवढं सकाळ सकाळ का? तर मासे कोणी गली मासे आहेत ना लावलेले असतात, ते कोणी उचलून घेऊन जाईल म्हणून सगळे जात आहेत.
पाण्याची बॉटल घेऊया.
आता पुन्हा एकदा खाली अर्धा तास खाली चालत जायला लागेल.
तर राहू दे.
आलोय नदीवर, बघूया गल टाकलेला आहे. गलाला काय मिळतंय काय, नशिबाचा खेळ आहे. बरीच आहेत गल तसे, मिळायला तर हवंय. बघू, एवढा लांब आलोय तर काय ना काय तर मिळायला हवं. पहिलाच प्लॅन फेल.
हे लागले, पाच लागले, पाच
काहीतरी मिळालंय तिकडं. मोठा आहे असं बोलतोय.
पाच लागले, पाच मोठी पाच लागले.
हा मोठा आहे,
हा, मोठी पाच लागले, जबरदस्त.
कुठं आहे? आई मोठा आहे.
3 किलोचा आहे रे, 3 किलोचा. हा, आणू दे इकडे, आणू दे बाहेर.
आयुष्या गावात हा बघ.
खरंच खरंच.
सकाळी 5 वाजता उठलेला चीज झालेला आहे.
अरे जिता आहे ह्यो अजून.
नासाच लागला असेल बहुतेक.
जिता कसा काय राहिला?
कुठे पकडतात रे ह्याला? खाली पकडतात ना?
नाही नाही, तिथं त्या ह्याला
नाही नाही, त्या हा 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 सावकाश पकड.
त्याच्यात काटे असतात आपण.
खवले बघ.
हा माहिती.
कुठला मासा आहे रे हा?
खरंच
खडस
हा एवढा मोठा होतो.
त्याच्यापेक्षा मोठा, त्याच्याहून मोठा होतो.
हा गल्ली लागलाय.
हा
खतरनाक लागला रे, मजबूत साईज वगैरे.
म्हणजे हा रात्रभर लागला असेल ना, त्यावर आहे.
नाही, ताजा असेल हा. रात्रभर जरा गारटतात.
रात्रीच्या नाही आहे.
हातात लागलाय तो.
अरे
बापरे,
अजून दुसऱ्या गलीला भेटलाय वाटत.
खतरनाक फिलिंग एक्सपिरियन्स.
अजून एक तेवढाच तेवढाच आलेला आहे.
अरे काय थोडस की थोडसच आहे.
आई शपथ,
तेवढा बघ. अरे हा पण फ्रेश, अरे मोठाच आहे आपण, तेवढाच आहे. तेवढे बघ खरंच.
नाही, तो मोठाच आहे. लगभग लगभग तेवढाच आहे.
बाजूला ठेव त्याच्या.
हा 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 हा
याच्या मायला.
चल चल, वर जायला लागला. पिशवी कुठे आहे?
साईज सेम आहे हा, सेम साईज आहे.
लगभग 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 सेम. नाही, तो मोठाच आहे मग पहिला वाला.
हा जरा मोठा आहे जरा.
ठीक आहे.
आता गळ काढूया पहिले.
त्या दादाचा रेकॉर्ड आहे, त्या दिवसाला त्यांनी 17 असे मासे पकडला नाही.
ते आव्या
म्हणजे विचार करा. आता 2 मासे भेटलेले आहेत, 2-3 गलीच उतरलेले आहेत. अजून बरेच गरे लावलेले आहेत तिकडं,
मग आपल्याकडे येईल.
बघूया.
तिथं बघ.
अजून एक लागलाय,
हा लागला.
लागला आयुष्या गावात परत लागलाय. तेवढाच, तेवढीच साईज, तेवढीच साईज. बघा या नदीत एवढे असले जाड जाड मासे आहेत. हो जातोय पलीकडे.
असं भेटतो ना, अजून दाखवतोच ना, एक नंबर.
आईच्या मारी.
थोडा
येईल वाटत ना की एकदम पकडलेलं असतं ना प्रॉपर.
हलकं
हा बा, आता पण
इकडं आलाय अजून एक.
लवकर जायला लागतं, नाही.
टोटल 4 झाले.
निघून जायचं. मला इथेच आम्ही आंघोळ केली मस्त
4-5 झाले. पाच पकडून 5.
साईज केवढी काय माहिती. छोटे साईज. हा छोटे साईज.
तडफडतोय बघ किती तो.
थोडासाच असेल. लहान साईज एकदम.
सोडू नको लहान ना.
लवडीशे नाही सोडलं तुम्ही, त्याला सोडाल हा? इथं बोटा एवढ्या आपण घरी घेऊन गेलो फ्राय करून खायला.
पण
बा, हा नर आहे, ही मादी आहे. मादी ब्रॉड असते थोडीशी.
एवढे आहेत बघा, 3-3 किलोचे आहेत, 3 किलोच्या वरती
त्यात अंडी अंडी असणार.
हा व्या.
आहेत. म्हणजे आम्ही येऊन चीज झालेला आहे. सगळी मेहनत कोणाची आहे माहिती आहे काय?
एक गळ भेटला काय?
हा बघ,
भेटला आपले पण दोन गळ भेटले.
भेटला, छोटे साईज भेटले.
चेतन भाऊ, काय नाव आहे? केतन.
केतन.
केतन भावाची मेहनत आहे सगळी. केतन आणि तो बघा तिकडे आहे, ते दोघं जाम. अजून एक बारीक भेटलाय.
अरे, नाव तरी घे बरोबर.
तुमचा पोरगा आला बघा. 1 2 3 4 5 6.
सहावं पाच आहे.
हा पात शापनार मारलाय तो. दोनच कसलं झाड भेटलं बघा. एक,
लाईनीत ठेव ना. लाईनीत.
या दोन, अरे जिता अजून,
आहे अजून.
या 3 4
साईज बघा भेटले सर्व.
5 आणि 6. फायनली वरती चाललेलो आहोत. आत्ता वाजलेत 8, 5:30 वाजता खाली गेलेलो, 6:30, 7:30 आणि आता 8, म्हणजे 2.5 तासात आलोय आम्ही.
विकास, पिशवी अशी जरा चांगली.
चला इकडं आहे बघा, अजून एक 6 मासे बोललेलो, अजून एक मासा भेटला, 7वा.
हा चांगली वाली आहे का प्लास्टिकची वगैरे?
एकूण टोटल 7 झाले.
हा घरी जातो परत शाळेजवळ
बाकी आता <clears throat> वरती घरी जातोय. तर मजा आली. माझा पहिला अनुभव आहे एवढे मोठे मासे घरीने पकडण्याचा.
रोहन पण भेटलाय.
म्हणजे हा मासे पकडलेले आहेत बाटलीने वगैरे किंवा घरीने, छोटे छोटे मासे, बोईट वगैरे.
जस्ट छत्री आतमध्ये जस्ट.
पण हा जो मासा पकडलेला आहे खडस मासा, मला तर मी फ्रँकली सांगतो, मला मासे पकडण्याचा काय अनुभव नाही, काय नाही. पण हे जे अनुभव घेतलेला आहे तो कुठेतरी नंतरला कामाला येईल. तर प्रयत्न ना हळूहळू केले ना.
मजा येते. आम्ही आमचं आता हे पहिल्या पावसात कामच असतात.
हां.
त्यावेळेस काल काय झालेलं, पाऊस काल गेला होता, तरी म्हटलेलं चला जाऊया. केतनला बोललो की लावूया, मिळायचं ठीक आहे, जरा ह्यांना पण अनुभव येईल. तर आला.
आमची फक्त मेहनत चालण्याची आहे, बाकी मासे वगैरे पकडणे त्या दोघांनी बरीच अशी मेहनत केलेली.
हां
सो आत्ता जातोय वरती, फ्रेश वगैरे होऊ. आलेत बघा सोंडके दोघं.
बरं वाटते ना?
<laughs>
जमलात काय रे?
नाही रे, आम्ही पुन्हा जरा
हे आव्या,
ते सोड, अरे गवा रेडा गेला खाली.
आम्ही बघितले पाय.
<laughs>
गव्हाचे आहेत, गव्हाचे आहेत ते.
पाय बघितले? हा गव्हाचे आहेत
हो
मला वाटलं बैल बिल आला असेल.
हा,
नाही नाही,
बहुतेक दोनच आपल्या गेल्यानंतर.
आताच लागले, फ्रेश लागले, आता नव्हते, आता नव्हते ते.
नाही, फ्रेश आहेत.
फ्रेश आहेत ते. आणि काल रात्री पण आम्हाला बिबट्या ना रे, बिबट्या दिसला, म्हणजे मी स्पष्ट बघितला.
बिबट्या पुढे होता ना,
हा
फक्त मीच नाही बघितला.
फक्त सतीदा नाही बघितला.
सतीश दानी बघितला. म्हणजे काय केलं माहिती आहे, अशी उतार आहे, आमची गाडी जाते, इथून जर बिबट्याने उडी मारला ना, म्हणजे तो तिकडचा खालचा रस्ता आहे, इथून जर बिबट्याने उडी मारला ना डायरेक्ट इथं, तिथून सटकन गेला जंगलात.
गाडीच्या समोर एक 5-6 फुटावर, 5-6 फुटावर.
सो
जम्प काय
जंप मारला. मी बघितली ती.
म्हणजे ह्याच्यामध्ये आपण प्राणी संग्रहालयामध्ये बघतो ते बिबटे, पण जंगलातला ओरिजिनल बिबट्या बघितलेला आहे काल.
संगमेश्वर पर्यंत घाबरला होता.
<laughs> आणि मी काय केलं माहितीये, आला ना तशी खिडकीवर केली, बोला अजून एक आला तर.
आणि आम्ही येडं खिडक्या उघड्या बरोबर, कुठं आहे कुठं आहे बघू दे.
तर आत्ता ही व्हिडिओ थांबवतोय कशी, तर आत्ता ही व्हिडिओ इथंच थांबवतोय. मासे पकडण्याचा अनुभव म्हणजे वा जबरदस्त, म्हणजे गावी येऊन हा थरारक अनुभव घेतलेला, मजा आली. कशी वाटली व्हिडिओ आवर्जून कळवा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा एकदा अशाच कुठल्या तर नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, आंब्याचा वाटा, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटा.